गारगोटे.
कुठलं गाव म्हणले?
कोकणबाग.
आणि जोडीने वारी चालली होय.
होय, जोराने चालली.
आलो, आलो, आलो. तुमच्या किती झाल्या वारी?
आमच्या 17वी चालू आहे.
आमचे 17.
अहो ह्यांच्या सगळं अरे वा वा, बघा जोडीनी वारी चालली जोडीनी.
हे दोघं संघ. होय होय होय.
आणि गाव कुठलं म्हणले?
कोकण बाग बिदरी कारखाना.
होय का? अच्छा, आणि कसं काय माहोल?
बरं आहे, चांगलं आहे, वातावरण चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, व्यवस्थित आहे.
अजून किती वारी तरी?
अजून आपल्या जपते तेवढं करायचं.
अच्छा, घ्या या विठ्ठलाचं नाव माऊली.
जय विठ्ठलाचा मा.
हरे राम कृष्ण हरे.
हरे कृष्ण.
विठ्ठलाचं नाव
माऊली ज्ञानेश्वर माऊली.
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 अच्छा अच्छा, धन्यवाद. माऊली, तुम्ही एकटीच बसली होय?
हा, मी एकटाच आहे.
तुम्हाला नाही जोडीदार?
काय करायचं जोडीला?
अहो इथं जोडीने चाललंय राव वारी आणि तुम्ही एकटी.
एवढी माणसं आहेत की जोडीला, एवढ्या जोडीला माणसं आहेत तीच की.
ही ना, अहो ह्याला काय उपयोग आहे?
हं.
आपली जोडी कशी ऐकन माऊली? आपली जोडी ती जोडीच असते.
पोरांची शाळा आहे, पोरे बाहेर.
अच्छा, मग अडचण आहे.
हं.
तुमचं कुठलं गाव?
खडूसच आहे मी.
कुडूस.
खडूस खडूस.
कुडूस, बर बर. किती झाल्या वारे?
चौथी वारी आहे माझी. चौथी.
चौथी.
हं.
ओके. रामकृष्ण हरी, जय हरी.
रामकृष्ण हरी.
चला, दर्शन असू द्या. या माऊलीकडे झेंडा कसा काय गाड्या? माऊली, झेंडा कसं काय तुमच्याकडे?
माझ्याकडे माऊलीचा झेंडा आहे माऊ.
हो, पण तुमच्या एक जणाकडेच कसं काय असं म्हणजे?
हा, मग माझ्याकडे पहिल्यापासून.
पहिल्यापासनं? किती वर्षापासून?
पहिल्यापासून. आता ही 4 वर्ष झालं मी झेंडा घेतलेला आहे. जशी आळंदीला आले ना तशी 4 वर्ष झालं वारीला येते, पण वारीला यायच्या आधीपासून माझ्याकडं झेंडा आहे. हो, कायमस्वरूपी माझ्याकडं झेंडा आहे माऊली.
तुमचं गाव कुठलं म्हणजे?
कडा आष्टी.
कडा ठेवून एकटेच आली का?
ही मुलगा आहे ना माझा.
अच्छा, म्हणजे मुलाची नाही ती वारी म्हणायचं थोडक्यात.
हा, वारी.
अरे वा. मग रामकृष्ण. किती झालं माऊली तुमच्या वारी?
चौथी वारी.
कसं वाटतंय मग माहोल?
बरं वाटतंय, मस्त.
हा, करमतंय का?
हो.
मला दुखणं आलतं माऊली, दुखणं आलतं, पण वारीला यायचं म्हणलं कपडे भरले की घोड्यावानी झाले.
आहे का?
हा, माऊलीच्या वारीला यायचं म्हणलं का घोड्यावानी झाले माझं.
खायचं काय अडचणीत?
काय अडचण वारा भेट, काय नाही बोलत कोण.
कोण काय कोण म्हणतं काय? चला, असू द्या आजी, रामकृष्ण असू द्या.
समाधान राम.
अयो चला, बरेच माऊली बसले तिथं बघा. ही टोपीची काय भानगड आहे गाड्या? काय बरं सांगा.
दादांचे आम्ही समर्थक आहोत आणि नितेश राणेसारखा माझा चेहरा दिसतो, पण आपण काय आहे, परमार्थ आहे आपला हा.
बर बर बर. हा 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 हा. बर बर.
याच्यामध्ये राजकीय आपल्याला काय करायचं नाही, मग पॉलिटिक्स जे असते त्याच्यामधनं आपल्याला काय करायचं नाही.
बरोबर. नाही, बरोबर
आपलं कार्य हे पांडुरंगाची सेवा जी आपल्याला जे पायी चालून आपण जी वारी केली ती सत्कार्य करून न्यायची आपल्याला.
बरोबर.
महत्त्वाचं लोकांना जे सांगणं आपलं एकच आहे, व्यसनमुक्त वारी करा आणि स्वच्छता राखा.
बस.
बरोबर. हे आमच्या सौ आहेत.
आल्या.
हां.
म्हणजे जोडीने वारी पण होती.
जोडी जोडी वारी आहे, तीन लेकरं घेऊन संघ आहेत.
अरे बाप.
हे बा, हे आपले जे पोरं आहेत.
आलं र.
हां बघा, हे बा माऊली बोला या.
ए बाळा, तुझं नाव काय?
ज्ञानेश्वरी.
ज्ञानेश्वरी. बघा किती छान नाव आहे रे पिलाचं.
बोला बोला,
तुझं रे बाळा?
माऊली.
अरे देवा, माऊली. बघा असू दे की, पण लईच नाव आहे तुम्हाला. ही कशी शिकवण झाली, कुठून कशी?
आता हे ज्ञानेश आहे.
ज्ञाने.
अरे बापरे.
आता हे कसं आहे, आता मी नावाबद्दल सांगेल तुम्हाला.
बर बर.
जसं महिला म्हणजे आमची मंडळी गरोदर होती त्यावेळेस आम्ही विचार केला पहिल्यांदा की बाबा मुलगा झाला तर माऊली नाव ठेवायचं आणि मुलगी झाली तर ज्ञानेश्वरी ठेवायचं.
अच्छा. अरे वा.
तर पहिले आपले आले माऊली, मग माऊलींचं नाव ठेवलं माऊली आणि नंतर माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली म्हणून ज्ञानेश्वरी लिहिली. आणि ज्ञानेश्वरी वाचल्यानंतर जे